कळू लागलं तसं ताराला नांदायला जावं लागलं. एके दिवशी लांबून तिला ह्योच तुझा नवरा हे दाखवण्यात आले. त्यालाच का नवरा म्हणायचं हे तिच्या बालबुद्धीला कळलं नाही. पण ती आपल्या आईनं दाखवून दिलेल्या मुलाला नवरा मानू लागली. मात्र दाखवून दिलेल्या घरात ती पहिल्या दिवशी राहायला तयार नव्हती. ध्यानात आल्याबरोबर ती हळूच सोडून जाणाऱ्या आईच्या पाठोपाठ आई मी येणार, आई मी येणार करत जाऊ लागली. मग तिच्या सासूनं अचानक तिच्या दंडाला हात घालून एखादं कोकरू खाटीकखान्यात नेतात तसं अल्लादी उचलून स्वयंपाकघरात अंधारात आणून ठेवलं नि घराचं दार झाकून टाकलं. त्या दिवसापासून चिमुकल्या ताराचं नांदणं सुरू झालं. ती 6-7 वर्षांची होती. नांदायच्या घरात तिला आई नि बाप कुणीच नव्हतं. सासू हाताखाली घेऊन कामं करून घेत होती. थोरली नणंद नि धाकटी नणंद भांडणं काढत होती. तारा त्या घरात गेल्यापासनं सगळीजण सटरफटर बारीक सारीक कामं तिलाच सांगत. ती मोलकरणीच्या मुलीसारखी सांगतील ती कामं करू लागली. त्यामुळं ती कैंदटून जाई. संधी मिळेल तेव्हा अधनमधनं आपल्या आईकडे पळून जाऊ लागली. पळून जायचं आणखी एक कारण होतं. तिच्यात आणि तिच्या नवऱ्यात 8-9 वर्षांचं अंतर. नवरा पैलवान, त्यामुळं तिला कळू लागलं तेव्हा तो तिला मोठ्या पुरुषासारखा दिसू लागला. तशात तो तापट स्वभावाचा, लाडाचा, त्यामुळं त्याचा रागलोभ आई बापुढं चालत असे. त्याची तिला भीती वाटे. ती पळून गेली की तिला परत आणायला त्याला पाठवीत असत. तो तिला हाताला धरून फरफटत आणि.
कित्येक वेळा हातात लिंगडीची काठी काढून तो तिला बडवत घरी नेई. त्यामुळे तो डोळ्यांसमोर असला की तिच्या पोटात उगीचच भीतीचा गोळा फिरत राही. हळूहळू वर्षभरानंतर त्याची न्याहारी घेऊन सकाळी तिला मळ्याकडे जावे लागे. मग ती वाटेतच असणाऱ्या आपल्या आईच्या घरी थोडा वेळ जाई. पोटभर रडून घेई. परकराच्या ओट्यात आईने दिलेला शेंगागुळ खात खात मळ्याकडे जाई. तिथं वेगळंच वाढून ठेवलेलं असे. एवढा का उशीर न्याहारीला? नवऱ्याचा पहिला सवाल झडे. भाकरी लवकर झाल्या नाहीत. तुझ्या आईला तुझ्या एवढ्या उशीर तोपर भाकरी होत नाहीत? खरं सांग, तुझ्या आईकडे जाऊन बसली होतीस का नाही? नाही. खोटं बोलतीस म्हणून काडदिशी खांद्यावर चापकाची वादी तिच्या पाठीवर फुटे. नवरा मोठ मारत असे. ती एका चापकाच्या वादाड्यातच परकरात मुते. खरं बोलल्यावर पुन्हा वादाडा बसणार नाही म्हणून ती आता पुन्हा जाणार नाही असं ओरडली की मग अगोदर का सांगितलं नाहीस, तुझ्या आईला खोटं बोलतीस असं म्हणून 5-7 वादडे बसून ती आडवी पडल्यावरच नवऱ्याचा हात थंड होई. न्याहारी घेऊन गेली की तिला उंच उसात पाण्याची दारं मोडावी लागत. रानडुकरं कोल्ही उसातून हिंडत. ऐनवेळी समोरून रानडुक्कर दिसला की तिच्या काळजाचं पाणी होई नि ती घाबरून रडत ओरडत बाहेर येई. पुन्हा तिला आत जाण्याची भीती वाटे. मी नाही उसात जाणार पाणी पाजायला. ती बाहेर येऊन म्हणे, का ग? मला भ्या वाटतंय, आत रानडुक्कर आल्यात. उगच भिवू न ग, कळ काढली नाही तर डुकरं काय खायत नाही तुला. रत्नू धावणवरच ओरडून म्हणे. त्याचा आवाज ऐकल्यावर नि हातात चाबूक बघितल्यावर ती जीव मुठीत धरून डोळे दाही दिशांनी फिरवत पाणी पाजायला पुन्हा उसात जाई. पण जरा जरी खसपटलं की बाहेर पळत येई आणि पळून आली की एवढं कशाला घाबरतेस म्हणून चापकाचा मार बसे. त्यामुळं पाणी पाजायला उसात जायचं तिच्या जीवावर येई नि सांजचं घरी परत जायच्या वेळी ती आपल्या आईकडे जाऊन मी नाही जाणार जा, मला रानडुकार फाडून खातील म्हणून हटून बसे. दुसऱ्या दिवशी सकाळीच आई तिच्या सासूकडे जाऊन विनवणी करी, घरचं काम लावा, लेकरू अजून बारकं हाय, सांभाळून घ्या म्हणून सांगे. हो हो म्हणून प्रसंग निभवायला जाई. दुसरे दिवशी न्याहारी घेऊन गेली की तुझ्या आईला तुझ्या पळून जातीस, थांब तुझा पायच मोडून ठेवतो म्हणून नवरा हिसकीनं नाहीतर ठेंग्यानं तिच्या पायांच्या नाळा गवसून मार दे अशी नांदवणूक चालली होती.
ताराचं रानडुकराचं भय वाढतच होतं. ती बाहेर पळून येत होती. नवऱ्याचा मार खात होती. सासूला तिच्या आईनं सांगितलं तरी त्याचा उपयोग काही होत नव्हता. मळ्यात नवराच राजा होता. सासरा कधी असे कधी नसे. त्याला अधनमधनं व्यापाराची लहर येत असे. उगीच परगावी जाऊन धान्याच्या भावाची चौकशी करून तो येत असे. दोन्ही ननंदा तारा घरात आल्यावर काम लावीत असत. घरात आणि रानात दोन्हीकडं तिला कामाचा चाप लागत असे. न झेपणारी कामं ओढावी लागत असत. तंगून तंगून जाई. शेवटी कावं किक येऊन ती आपल्या आईकडे पळून गेली. ती पुन्हा नवऱ्याकडे जायला तयारच होईना. तिच्या आईबाच्या बी लक्षात आलं की बारक्या पोरीचा जीव केवढा ते लक्षात न घेता तिला रातधाड कामाला तिंबवली जातीये. त्यांनीही लावून द्यायची नाही असं ठरवलं. तशात शिवप्पाचं रान 3 वर्षांपूर्वी सुटलं होतं. त्याच उन्हाळ्यात त्याची तिथली खोप जळाली होती. सगळी जनावरं खुंट्यालाच मरून पडलेली. संसार रसातळाला गेलेला. तरी वर येण्याचा तो प्रयत्न करीत होता, पण रेटत नव्हतं. त्यातूनच दारूचं व्यसन वाढलेलं. यातनं लोकांची रानं फळानं करण्याचं त्यानं सोडून दिलेलं. तो आता नुसती मजुरीच करू लागला होता. विहीन व्याहीपणातला नवेपणा जाऊन कधी जुनेपण आलं होतं. त्याचे 4-2 टवके उडाले होते. दिस पालटल्यासारखे झाले होते. तारा माहेरातच होती. 5-6 महिने झाले तरी लावून दिली नाही. एकदा तिचा बा आणि थोरला भाऊ कामाला गेले होते. त्यांची भाकरी बुट्टीत घेऊन ती चालली होती. राम मंदिराच्या कोपऱ्यावर आली आणि तिच्या नवऱ्यानं एकदम तिला अडवली. अगोदरच डाव आखून दबा धरून तो बसला होता. त्याच्याबरोबर त्याच्या मळ्यातल्या गडी. नवरा चाबूक घेऊन आलेला. त्यानं तिच्या डोईवरची बुट्टी गटारात फेकून दिली नि एका हातानं बुचडा धरून दुसऱ्या हातानं चापकाचे वादळे देत तो तिला मळ्याकडे घेऊन जाऊ लागला. मरुस्तोवर बडून काढली. चापकाचे कोयंडे डोईत मारल्यानं चोळी परकर रक्तानं न्हावून निघालं. शेवटी सासूनं सोडून घेतली नि हुकीच्या जखमा देऊन त्यात दातवण भरलं. आता फिरून जर पळून गेलीस तर तुला ठारच मारतो की नाही बघ तू. मग येऊ दे तुझ्या बा आणि आईला. दिवस जात होते. ती कष्ट उपसत होती. दरम्यान तिची आई आजारपणात वारली. गावठी औषधांचा काही उपयोग झाला नाही. धाकटा भाऊ त्यावेळी वर्षाचा सुद्धा नव्हता. आईच्या मढ्यावरच तो तिचं शेवटचं दूध प्याला. बायका ताराला म्हणाल्या, पाच पोरी त्याला, हे शेवटचं आता. त्याला पाजलं नि मढं हलवलं अशी तऱ्हा.
तिची आई मेल्यावर तिच्या बाचे आणि भावांचे फार हाल होऊ लागले. शिवप्पाला सैपाक करावा लागे. पुढं पुढं थोरल्या भावानं सैपाक शिकून घेतला. तेव्हापासनं ताराला माहेरचा ओढा जास्तच लागला. बाप भाऊ स्वतः हातानं करून खातात, त्यांचे पोटासाठी हालहाल चाललेत हे तिला बघवेना. तिचं आतडं तुटू लागलं. मळ्याकडे जाता जाता ती चोरून मारून भावांना मूठ पसा देऊ लागली. लहानग्या लिंगप्पासाठी तिच्या जीवाची सारखी कालवा कालवा व्हायची, पण फारसं काही करता येत नव्हतं. दिवस चालले. तिच्या बाचं दारूचं व्यसन जास्तच वाढलं. तो कुठं बी झिंगून पडू लागला. पोरं उपाशी मरू लागली. त्यांचे चुलता चुलती त्यांना कधीमधी अर्धी चतकोर भाकरी देऊ लागली. कुठंतरी ती रोजगाराला जाऊ लागली. दरम्यान ताराच्या लग्नात तिला घातलेल्या पुतळ्या तिच्या बानं विकून टाकल्याची बातमी तिच्या सासऱ्याला कळली. त्यानं त्या पुतळ्या त्याच्याकडे मागितल्या, पण तो देणार कुठून? ताराचा बा असाच एकदा पिऊन आपल्या लेकीकडं भाकरी मागायला आला. झिंगत कोलमडत आलेला शिवप्पा बघून रत्नूच्या बाचं टाळकं सरकलं. नुकताच तो मळ्याकडे आला होता. देवा म्हणून तंबाखू ओढत बसला होता. विकलेल्या पुतळ्या मागून मागून त्याचा जीव वैतागला होता. सगळे मार्ग संपले होते. वर्ष झालं तरी तो परत देण्याची भाषा बोलत नव्हता. पुतळ्या विकून गावभर दारू पीत हिंडतय याची त्याला माहिती होती. अदनमधनं कुठं बी बाजारात गाठ पडली की चार पैसे उसनं दे म्हणायचा. आप्पाजीला चार लोकात काहीच करता येत नव्हतं. शर्मेनं मान खाली घालावी लागत होती. पाहुणा केला एका इराद्यानं आणि झालं भलतंच. त्याचा संताप झाला. शिवाप्पानं उंबऱ्यात पाऊल घालताच तो म्हणाला, का आलायस रे इथं घोड्याचा मूत पिऊन? का म्हणजे? माझ्या लेकीकडे आलोय. तू कोण विचारणार? पाय ओढत जड जिभेनं तो बोलला. तसाच आत चालला. कोण विचारणार? खज्जाळीच्या मागं फिर आधी. त्यानं शिवप्पाला मानगुटीला धरून बाहेर काढला. तो रस्त्यात जाऊन कोलमडला. पुन्हा घरात पाय टाकलास तर पायतानानं ठोकीन. कोण मला ठोकणार हाय? माझ्या लेकीच्या घरात मी येणार. तारा, मला वाढ ग, कालपासनं माझ्या पोटात काय बी नाही. तो आत येऊ लागला. तुझ्या आईला तुझ्या, दिसभर दारू पिऊन इथं भाकरी मागायला आलायस वय? सगळं घरदार ढाकणं काढलं आणि आता माझ्या घरावर गाढवाचा नांगर फिरवायला आलायस वय? पुतळ्या काढ माझ्या आधी.
माझ्या लेकीच्या पुतळ्या मी वाटेल ते करील, तू विचारणारा कोण? आप्पाजीचं डोसकं भणभणलं. अनेक दिवस साठलेला राग उसळला नि त्यानं सरळ पायताण काढून त्याला दणकायला सुरुवात केली. तो रस्त्यातच आडवा पडला तरी सोडला नाही. ताराच्या डोळ्यादेखत हे चाललेलं. तिनं तोंडात बोळं कोंबून हे पाहिलं. त्या बारक्या जीवानं गल्लीला हाका मारून माणसं जमवली. या हो कुणीतरी, माझ्या बाला एवढं सोडून द्या, मी तुमच्या पाया पडतो, तेवढं त्याला त्याच्या घरात घालून द्या. माझा बा मरतोय ग बाई, आता सोडा हो मामाजी, त्याला सोडा, नका मारू, दारू प्यायला तो, त्याला काय कळतंय. तिनं सासऱ्यासमोर भोकाड पसरलं, हातापाया पडून सोडून घेतलं. 5-7 महिने पुन्हा गेले. पुतळ्या मागून मागून आप्पाजी कंटाळला, पण त्या काही परत मिळायचं चिन्ह दिसेना. हाकनाक आपण 2.5 तोळ्यांच्या पुतळ्यांना बुडलो असं त्याला वाटू लागलं. मग दुसरा उपाय सुरू झाला. त्यांनी सुनेचा छळ सुरू केला. तिच्यावर कामाचा रंटा पडू लागला. घरात खायला भरपूर असूनही तिच्या नशिबी शिळं येऊ लागलं. बारीक सारीक गोष्टीसाठी तिचा नवरा तिला मारू लागला. तिच्या पाठीवर कोंड्याचे वळ उठू लागले. प्रत्येक वेळी जा माहेराला आणि आण माझ्या पुतळ्या म्हणून नवरा कुचलू लागला. त्या पोरीनं आपल्या लग्नातल्या पुतळ्या कधी पाहिल्याच नव्हत्या. ती लहान होती तोवर कुणीतरी हिसका मारून नेईल म्हणून तिच्या अंगावर घातल्या जात नव्हत्या. जरा जरा कळू लागलं तेव्हा त्या गहाण टाकल्या होत्या. पुढं त्या विकल्या, पण त्या आणण्यासाठी मात्र जन्मभर मार खावा लागला. मार देणं ही दल्लेपणाची खूण होती. रत्नूचे हात मारायला शिवशिवीत असत. बहिणींना मनासारखं मारता येत नसे. त्या नुकतीच लग्न होऊन गेल्या होत्या. घरच्या स्वयंपाकघराचा ताण तारावरच पडत होता. ती 12-13 वर्षांची झाली नि तिचा बाही वारला. उपासमारीनं नि दारू पिऊन पिऊन खंगून गेला होता. ही तीनही पोरं आता पोरकी झाली. ताराचं माहेर संपलं. चुलता चुलती नावाला होते. आता तिला मेलं तरी सासरात राहणं जरूर होतं. दोघेही भाऊ रोजगार करून कोणाची तरी ढोरं राखत पोट भरू लागले. कधी कधी चोरून ताराकडे येऊन भाकरी खाऊ लागले. पाटलाची ढोरं राखत हिंडणाऱ्या चिमुरडा लिंगप्पासाठी तिचा जीव अधिक ओढ घेत असा. पण तिला फारसं काही करता येत नव्हतं. रामा तसा स्वतःचं पोट भरण्याइतका ताठर झालेला. कुठेही कामाला जाऊन तो पोट भरत होता.
15व्या 16व्या वर्षी तिला पदर आला. 18व्या वर्षी तिला मुलगी झाली. तिचं नाव अनसुया. म्हातारपणामुळं थकलेल्या सासू सासरे उत्सुकतेने नातवाची वाट पाहत होते. पण पहिली नातच झाली. दुसरं बाळंतपण पहिल्या मुलीनंतर 2 वर्षांनी आलं. ते करायला शेजारची बाळा सनगरीण आली होती. सगळ्या गल्लीची ती सुईण होती. रत्नूच्या आईची मैत्रीण. परड्याकडच्या खोलीकडं बाळंतपण आवरून बाळा स्वयंपाकघरात आली नि रत्नूच्या आईनं मनातल्या मनात देवाचं नाव घेत तिला विचारलं, पोरगा का पोरगी ग? नात झाली नात, झकास जोडी झाली तुझ्या लेकाच्या पोटाला, ती म्हणाली. पर मैत्रिणीला भडभडून आलं. तिनं सूरच काढला. आता माझ्या लेकाच्या पोटाला पोरींचंच लेंडार लागणार ग बाई. एकुलता एक रत्नासारखा लेक माझा, त्याचा यस बुडणार. आधीच ही सून म्हणणारी रांड बिरकुंडागत वाळली कोळ, ना रूप ना रया, रंग तर काळा सजुरगा बरा, अंग घोरपडीगत खरबुडं, चेहऱ्यावर नाकाचा पत्त्या नाही. हिला असल्याच लेकी होणार. माझ्या रत्नूच्या खाणीत कोळसा मिळणार ग बाळा, म्हणून ती भडभडून रडू लागली. आत ताराच्या काळजाचं पाणी झालं. तिच्या जीवाचा ठाव सोडला. नुकत्या जन्माला आलेल्या आणि अजून डोळेही न उघडलेल्या वळवळत्या त्या जीवाकडे बघून ती कळवळू लागली. त्याच्या कोवळ्या जावळाखालच्या कपाळावरची रेघ न्याहाळू लागली. खरं तर दोन्ही लेकी रंगानं बासारख्या गोऱ्या देखण्या झाल्या होत्या. बाहेर बाळाबाई सासूची समजूत काढत होती. गप बस, हे काय मांडलंस नसत्या येळेला, उगीच काहीतरी भकू नक. तुझ्या दोन्ही नाती तुझ्या लेकासारख्या आहेत, अगदी देवामोहरच्या दिव्यासारख्या आहेत. तुला नाही त्यासनी खपवायची काळजी पडायची. नवा जीव देवानं घरात धाडलाय, त्याला पदरात पसरायला सोडून ते काय कुत्र्यागत केकटायला लागलीस. उठ नि पाणी तापव ठेव सुनेच्या आंघोळीला. पण तिची समजूत निघाली नाही. सासऱ्याचीही निघाली नाही. त्या दोघांनी हाय खाल्ली. त्यांच्या पोटचे 7-8 मुलगे दैवानं मातीआड केले होते. त्यातला एक दिवा कसाबसा वाचलेला. त्यांनी त्याला धोंड्या दुकळात रोगराईत काळजाचा पाळणा करून जपलेला. त्याच्या पोटी आता लेकींचीच रांग लागणार असं त्यांच्या अडाणी मनाला वाटू लागलं. म्हातारा म्हातारीजवळ बोलून गेला. आपल्या पोटाला सलग 8 लेकांची रांग लागली. त्याच्या मागनं तुला 2 सलग लेकीच झाल्या. आता रत्नूच्या पोटाला लेकींचीच रांग लागणार बघ. कवा 7-8 लेकींवर ल्योक होईल तवा खरं. तवर आपल्या धाईचं खत होऊन बी जाईल. आपल्या नशिबात नातवाचं दर्शन नसावं.
दोघांची वय झाली होती. उतार वय लागेल तसा आप्पाजीचा कायम खोकला दम्यासारखा झाला. त्यानं तो खूपच आयला आला. 1.5-2 वर्षात एकामाग एक सांगितल्यागत दोघे बी निघून गेले. रत्नूची आंब्या चिंचेची सावली 2 वर्षात हरपल्यागत झाली. त्याला वाटलं, बायकोच्या पोटाला दोन्ही बी पोरीच झाल्यात, म्हणूनच माझ्या आईबाचं हातपाय वाट्याला आलं आणि ते जीवाला मुकलं. ही रांड माझ्या आईबाला गिळून बसली. तो तिच्याकडे झडप घालायला टपलेल्या लांडग्यासारखा बघू लागला. आता त्याच्या हातात सगळा संसार आला होता. बा पाठीमागं तोच कर्ता झाला. 1.5-2 वर्षातच आईबा गेल्यामुळं गावातले लोक रत्नूविषयी कळकळू लागले. आस्थेपोटी त्याची चौकशी करू लागले. चौकशी करता करता विषय निघत होता. पोटाला पोरं बाळं किती र? 2. ल्याकच का? ते कुठलं, पोरीच आहेत दोन्ही. अरे देवा! माणूस नकळत हनुवटीला हात लावी. रत्नूचं मन काळ्या ढेकळागत होऊन जाई. तरी पण कुणी म्हातारं माणूस त्याची मनस्थिती बघून त्याला धीर देई. होतील लेक, अजून वय गेले का तुझं? रत्नूला वाटायचं, गाव नुसती आपली समजूत काढते. खाऊन पिऊन रान माणसासारखं वाढलेला रत्नू ऐन तरुणपणात पोरका झाला. रातधाड मळ्यात असल्यामुळं त्याला गावव्यवहार फारसा कळत नव्हता. 25च्या पुढं मोजता येत नव्हतं. अशा वेळी संसाराचं सगळं ओझं त्याच्यावर पडलं. त्यानं तो एडबडून गेला. सासू सासरा वारल्यागत ताराचीही नाही म्हटलं तरी आधार तुटला. म्हातारपणी ते रत्नूच्या माराखालनं तिला काढून घेत होते. घर प्रपंच सांभाळत होते. पण आता तो धबडगा तिलाच बघावा लागणार होता. संसाराची पडलेली जबाबदारी पार पाडता पाडता आता तिच्या मनातल्या काट्याकुट्यात एक स्वप्न उमललं. कसं बी झालं तरी आता मीच संसाराची मालकीण. मेहनत्याला आता माझ्या बगर सत निघत. आता तो जाईल कुठं? आईबाच्या जीवावर उड्या मारत होता. बापई पण घरातल्या घरात दावायसाठी आईबासमोर मला मारत होता. आता मारल तर खाईल काय? तिच्या पोटातलं भय हळूहळू नाहीसं झालं. मार खाऊन अंग मोड झालं होतं. अदनमधनं तिला सोडून देण्याची नि दुसरं लग्न करण्याची भाषा रत्नू बोलत होता ती आता बंद होईल असं तिला वाटू लागलं. आईबा नसलेल्यातला दुसरं लगीन कोण करणार? ती काहीशी निर्धास्त होत चालली होती. अनसुया आणि बारक्या शेवंतीला सुखानं वाढवत होती.
तोवर रत्नूच्या नानत्या बहिणीवर संकट कोसळलं. त्याच्यापेक्षा 2 वर्षांनी लहान असलेली कमळा आपल्या एकुलत्या एक मुलाला घेऊन दिस काढत होती. तिचा तरणाटाठा नवरा कुठल्या तरी चोरीत सापडला. त्याला 3-4 वर्षांची शिक्षा झाली. तो तुरुंगात गेला. मागं या मायलेकराचं हाल होऊ लागलं. रत्नूनं जाऊन ते उघड्या डोळ्यांनी बघितलं. आपल्या नवऱ्याला शिक्षा झाली म्हणून गावातही तिला वर तोंड करून रोजगार मिळायला जागा राहिली नाही. रत्नू तिला म्हणाला, आता भाऊजी कवा सुटतोय हे कुणाला ठावं. तवर का तू या भिकार गावात एकटीच राहणार? ना वतन ना उत्पन्न, रोजगारानं करून खावं. त्यापेक्षा कागलला चल. मला बी पाठीमागं कुणाचा दुमाला नाही, संसाराचा अनुभव नाही. हाय फळ्याचा मळा, तिथं समधीजणं राबून काय मिळेल ते खाऊया. आई बा होतं तवर मला कसली बी काळजी नव्हती. आता दाही दिशांनी पाणी फुटल्यागत झालंय. एकटा तरी किती आवरू? बहीण उठली नि रत्नूच्या संसाराला हातभार लावायला म्हणून 4-5 वर्षांच्या लेकाला बरोबर घेऊन गेली. बहीण भाऊ एका विचारानं वागू लागली. कमळा घरची कारभारीण झाली नि रत्नू मळादळा सांभाळू लागला. तालीम कधी सुटली त्याचा पत्ता लागला नाही. ताराला नंदेच्या रूपात नवी सासू उगवली. सकाळी उठून घर लोटणं, हौदाचं पाणी आणणं, 5-6 माणसांच्या भाकरी थापणं, दोन्ही पोरींचं करणं ही कामं तिला करावीच लागू लागली. न्याहारीच्या वक्ताला हे सगळं आटपून मळ्याकडं न्याहारी जेवण एकदम घेऊन जाऊ लागलं. बरोबर दोन्ही पोरी, एक काखेत आणि दुसरी मागोमाग फरफटत येतेली. ताराच्या डोईवर जेवणाची बुट्टी. कमळा आणि कमळाचा मुलगा घरात. कमळानं त्याला मिरगाच्या टिपणीला शाळेत घातला. घरात सावलीला बसून मायलेकरं सुखानं खाऊ लागली. ताराच्या दोन्ही लेकी मात्र उन्हातान्हात तिच्याबरोबर वाळू सुकू लागल्या. घरात ठेवल्या तर त्यांचं वेळेसरी खाणंपिणं होईनासं झालं. ताराला तर दिसभर मळ्यात राबावं लागत होतं. पोरींची आबाळ होऊ लागली. कमळा आपल्या पोराला दूध भात, लोणी भात घालत होती. पोरींची जात म्हणून ताराच्या पोरींना कधी भात घातला तर कधी नाही असं होऊ लागलं. तारा खरीखुरी घरची मालकीण असूनही तिच्या पोरी अन्नाभोवतीनं तारतळ्या देऊ लागल्या नि आईगत सुकलेल्या बिरकुंडासारख्या होऊ लागल्या.
त्यावरनं नणंद भावजायांची भांडणं होऊ लागली. कमळा ताराविरुद्ध रत्नूला तक्रारी करू लागली. त्यातनं ताराला पुन्हा अधनमधनं मार मिळू लागला. पण ती आता आपल्या थोरल्या पोरीला स्वयंपाक करताना जेवायला घालू लागली नि कमळा जास्तच तिच्याविरुद्ध संतापू लागली. रत्नूला ताराचं वागणं, तिच्या चुका तिखटमीठ लावून सांगू लागली. कधी रत्नूसंग मायावी बोलू लागली. दादा, रांडला आता सोडून देऊया. खरं सांगायचं तर तुला ही बुरबुंडी बायको शोभून दिसत नाही. वाळक्या लाकडागत दिसती नुसती. शिवाय हिला पोरींचं लेंडार लागणार. तुझ्या गळ्यात दगड पडलाय ह्यो. चारी बाजूंनी तुला ही खड्ड्यात घालणार बघ. ना हिला आईबा, ना माहेर, ना रूप, ना वसाला पोरगा. काय म्हणून तरी हिला पाळायची? घरातच लहानाची मोठी झालेली बायको पूर्वीपासनंच रत्नूच्या मनात फारशी भरत नव्हती. आईबाच्या दबावाखाली घराण्याच्या आबरूसाठी तो तिला मुकाट राबवून घेत होता. पत्ता नाही ते त्यानं बाहेर मैत्रिणी केल्या होत्या. एका माळ्याची वांझोटी बायको आणि दुसरी शेजारच्या बोळातली एक जोगतीण. आईबा मरून गेल्यावर त्याचा तिकडचा ओढा विशेष वाढला होता. त्यात आता कमळा हे असं कान भरवत होती. ह्या तर मित्रांनो, या भागातीलच उर्वरित कथा आपण पुढील व्हिडिओमध्ये नक्की पाहूयात. आज आपण येथेच थांबूयात. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.